गुड आफ्टरनून मित्रांनो. कसा गेला पेपर? अगदी छानच गेला असेल, कारण अतिशय सोपा असा पेपर होता. तर बघा पटापट आपले आन्सर्स काय आहेत. फक्त एखादा चुकला वगैरे तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. ओके, या ठिकाणी पहिल्याचा आन्सर आहे ब्रेव. ओके, ब्रेव. दुसऱ्याचं टीच, बॉक्सर आणि फेथ. ओके, त्यानंतर अट्रॅक्टिव्ह नंबर 1, बॉनफायर नंबर 2, नंबर 3 आणि नंबर 4. ओके, त्याच्यानंतर पॅटर्न नंबर 1, पीपल नंबर 2, पॉकेट नंबर 3 आणि पॉटर नंबर 4. ओके, अशा पद्धतीनं पुढचा प्रश्न आहे the bird replied, capital काढा, replied comma inverted comma I am going to extinguish the fire. Okay, how's that said Nathu. या ठिकाणी exclamation mark, inverted comma close, comma, said Nathula N capital काढा, फुल स्टॉप. ओके, रेन वॉटरपासून तुम्हाला शब्द लिहायचे 4. इथं 2 शब्द ऑलरेडी आहेत, रेन आणि वॉटर. त्याच्यानंतर ईट घ्या, एट घ्या. त्याच्यानंतर WAIT weight असेल. ओके, असे शब्द या ठिकाणी देता येतील. लक्षात रॅन असेल, RAN. Next, ब्युटिफुलबद्दल ॲडजेक्टिव्ज लिहायचे होते. तुम्ही नाईस लिहू शकता, बिग आहे, अट्रॅक्टिव्ह आहे, ओके, स्मॉल आहे, असे भरपूर तुम्हाला त्या ठिकाणी लिहिता येतील. टायगर नाऊन लिहायचं आहे त्या ठिकाणी. आरपासून जर आपण नाऊन घेतलं तर रॅट घेऊ शकता. सोपं सांगतोय अगदी. टॉप आहे, पॉट आहे. त्याच्यानंतर <clears throat> या ठिकाणी टेल घेऊ शकता. ओके, शेपोट वगैरे किंवा स्टोरी ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर इन्स्टेड ऑफ, अगदी सोपी फ्रेज आली होती, अगदी सोपी, बरोबर आहे. इन्स्टेड ऑफ म्हणजे च्याऐवजी. I will go instead of you, instead of you तुझ्याऐवजी, किंवा I will choose instead of red colour, असं व्यवस्थित लिहू शकता. My uncle found a baby who is very cute.
Who was very cute. कारण व्यक्ती आहे, व्यक्तिवाचक आहे, अ बेबी दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी हू तुम्ही यूज करू शकता. ओके, ॲड सफिक्स आणि प्रिफिक्समध्ये पॉसिबल, इम्पॉसिबल लिहू शकता, अपॉइंटमेंट लिहू शकता, अपॉइंटमेंट या ठिकाणी तुम्हाला लिहिता येईल आणि याच्याच आधारे तुम्हाला या ठिकाणी शब्द लिहायचे असतात. Possible, it is possible. Okay, I appoint you या पद्धतीचे वाक्य तुम्हाला त्या ठिकाणी बनवता येतील. आता लक्षात, अशा पद्धतीनं लँग्वेज स्टडीचे 10 मार्क तुम्हाला नक्कीच पडले असतील. अतिशय सोपा भाग होता. चला आता पॅसेजकडे जाऊया. Write whether the following sentences are true or false. Ramlal had 4 sons and 3 daughters. पहिलं वाक्य या ठिकाणी फॉल्स आहे. The meaning of Bholi is simpleton, true आहे. Bholi had attack small pox, हे पण ट्रू आहे. Bholi had fallen off the cot on her head, हे पण या ठिकाणी ट्रू आहे. त्यानंतर arrange the following sentence in correct order. ऑकरन्समध्ये number 1 I think या ठिकाणी असेल 4, 4 नंतर 2, नंतर 1, नंतर 3. ओके, त्यानंतर do as directed, not only but also. At the birth of the child was fair. At the birth the child was, इथे येईल not only आणि अँडच्या जागेवर येईल but also. Little Sulekha could not speak till the was 5. Little Sulekha was unable to speak, could not काढून टाकायचे, या ठिकाणी घ्यायचे was unable to speak till she was 5. Okay, प्रश्न रिस्पॉन्स फार सोपा होता. 4 डिसीजचे तुम्हाला त्या ठिकाणी नावं लिहायचे आणि ते एखाद्याचा सिम्पटम्स त्या ठिकाणी लिहायचं आहे. ओके, जसं तुम्ही स्मॉल पॉक्स आहे तसं चिकन पॉक्स लिहू शकता, बरोबर आहे. कोरोना व्हायरस लिहू शकता, डायरिया लिहू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला <clears throat> कफ लिहिता येईल. कुठल्याही एकाचे 2 सिम्पटम्स तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे होते. ओके, त्यानंतर पुढच्या पॅसेजकडे जाऊ. Swami and Archimedes. The book Swami and Friends is good read for, कोणासाठी वाचण्यासाठी ते गुड आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी विचारलेलं आहे. ओके, तर या ठिकाणी <clears throat> Good for children of all ages किंवा who may just enjoy good read to who may want improve their English skill. यामध्ये तुम्ही good for all children for all ages हे आन्सर त्या ठिकाणी लिहू शकता, बरोबर आहे. त्यानंतर the use of simple and short sentence adds, साध्या आणि सोप्या शब्दांचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे, बरोबर. तर तुम्हाला the simplicity of the books हे आन्सर त्या ठिकाणी लिहिता येईल. It is also a known fact mischievous kids are, mischievous kids जे आहे यांचा मोस्ट सेन्सिटिव्ह आणि लविंग त्या ठिकाणी असतात, हे त्याचा आन्सर असेल. आणि R.K. Narayan is literary या ठिकाणी, त्या ठिकाणी जिनियस या ठिकाणी पहिल्यांदाच आपल्याला दिलेला आहे. R.K. Narayan literary genius. Okay, अशा पद्धतीनं पुढचा क्वालिटीज ऑफ स्वामी, स्वामीबद्दल तुम्हाला क्वालिटीज लिहायच्यात. मिशियस त्या ठिकाणी स्वामीबद्दल लिहित असताना तुम्हाला दिले, यामध्ये <clears throat> मिश्चिवस आहे, त्याचबरोबर तो हार्मलेस, परफेक्टिव्ह, त्याचा नॉटीनेस तुम्ही लिहू शकता, टेंडर लिहू शकता, सेन्सिटिव्ह लिहू शकता. ओके, त्याच्या क्वालिटीज तुम्हाला लिहायच्यात. मिश्चिवसचा अर्थ या ठिकाणी तुम्हाला नॉटी म्हणता येईल. त्याच्यानंतर किड्स म्हणजे चिल्ड्रन आहे. ओके, किड्स म्हणजे काय? चिल्ड्रन. कॉन्सर्नचं त्या ठिकाणी वरीड आहे आणि एनकम्पासेसचं circle around. It is hard to imagine या ठिकाणी दिलं आहे. It is not easy to imagine या ठिकाणी not easy असं त्या ठिकाणी म्हणता येईल. करेक्ट क्वेश्चन टॅग असं विचारलं आहे, डझंट ही तुम्हाला त्या ठिकाणी लिहिता येईल, doesn't he. Okay, do you like reading books, why? अतिशय सोपं आहे. तुम्हाला पुस्तक वाचायला आवडतं का? का तुम्ही सांगू शकता का आवडतं? Boast of yes I like असं लिहिलं असेल तुम्ही, don't worry. Okay, त्यानंतर poetry. The poet's father goes back early in the morning, सकाळी लवकर निघून जातात. The poets ask for seeds of moonlight. The whole village goes daily to work. The poet wants to sow seeds on the sides of path. Okay, आता बऱ्याच जणांना पाथ आणि रोड योग्य वाटतं, पण इथं पाथ दिलेलं आहे, दोन्ही बरोबर वाटतात. Describe the route in the poem from the city to village. तर रूट कसा होता? The route is tough, full of snakes and scorpion. There <coughs> were neither bus nor cart piles. Okay, असं तुम्ही याचा यूज करून स्वतःच्या भाषेत थोडासा बदल करून लिहू शकता. त्याचा आन्सर लाईटचा या ठिकाणी रायमिंग वर्ड्स तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचेत. लाईटचं नाईट असेल, light, okay, moon light, light. एक just minute, rhyming words from the following. Own, sorry, own लिहायचेत, प्लाईज, flies, light, night स्वतः लिहायचेत. Okay, stopping wood by the on snowy evening. Title माहीत आहे, पोएट माहीत आहेत, रायमिंग स्कीम तुम्हाला या ठिकाणी दिलेली, A A queer near lake year, A A B A अशी रायमिंग स्कीम आहे. तिन्ही याची सेम असेल. डीप की आणि सॉरी ए ए बी ए आणि इथं मात्र ए ए ए ए अशी या ठिकाणी थर्ड स्टांजाची वेगळी आहे. आलं लक्षात? त्यानंतर फिगर ऑफ स्पीच, इथं I sleep I sleep आलेलं आहे. रिपिटेशन तुम्ही लिहू शकता. सेंट्रल आयडिया थीम माहिती आहे तुम्हाला. डिस्क्रिप्शन ऑफ the journey आहे at the time of evening and it is considered to be. या ठिकाणी तुम्हाला दिलेलं जे आहे ते लाईफची जर्नी त्याच्या कन्सल्टेड तुम्हाला ते दिलेलं आहे, तर तुम्ही थीम पण त्या ठिकाणी लिहू शकता. Fill in the power and force are typical of, हे पॅसेज व्यवस्थित तुम्हाला त्या ठिकाणी वाचायला लागेल, त्यानुसार तुम्हाला त्याचे आन्सर्स मिळतील. ओके, पाहूया आपण. अतिशय सोपा पॅसेज या ठिकाणी होता. Power of force are typical of the Tandava, grace and delicacy, हे त्याचं त्या ठिकाणी तुम्हाला आन्सर सांगता येईल. ओके, त्यानंतर Bharatanatyam was danced as a performance, a solo performance by the Devdasis. Okay, त्यानंतर तिसरी फिलिंग आहे Tandava is associated with Shiva and Lasya with Parvati हा आहे. After that, that is the oldest Bharatanatyam. त्याचा आन्सर काय? Bharatanatyam is the oldest and most popular dance form of India. त्यानंतर भरतनाट्यम, कथकली, मणिपुरी आणि कथक हे वेबचे या ठिकाणी आन्सर्स आहे.
ओके, वेब दिलेलं main schools of classical dance, त्याचे आन्सर्स या ठिकाणी आहेत. भरतनाट्यम, कथकली, मणिपुरी. ओके, अननोनचं नोन असेल, ग्रुपचं सोलो हे थोडंसं महत्त्वाचं आहे. ग्रुपचं सोलो बऱ्याच जण लक्ष देत नाही. पुअरचं रिच असेल, नॅरोचं ब्रॉड असेल. ओके, त्यानुसार तुम्हाला योग्य ते लिहावे लागतील पॅसेजमधले. ओके, सोलो इथं दिलेलं आहे, त्यानुसार बघा एखाद दुसरा मागं पुढं होऊ शकतो. मेन स्कूल्स क्लासिकल झालेलं आहे आपलं. Do as डायरेक्टेडमध्ये पॉझिटिव्ह डिग्री लिहायची तुम्हाला. Bharatanatyam is the most popular dance form of India. No other dance form of India is as popular as Bharatanatyam. No अदरने सुरुवात होईल. No other dance form of India is as popular as Bharatanatyam. Okay, त्याच्यानंतर लॅटर इथं अँडच्या जागेवर फक्त ॲज वेल ॲज टाकून द्या. It's okay, clear. Personal रिस्पॉन्समध्ये write any four benefit of dancing. डान्सिंगचे बरेच बेनिफिट्स आहेत. Dance helps us to keep our body fit. आपलं शरीर चांगलं ठेवण्यासाठी आहे. फॉर एंटरटेनमेंटसुद्धा त्या ठिकाणी असू शकतं, बरोबर आहे. आणि it will be helpful for our health. आपल्या हेल्थसाठी सुद्धा ते महत्त्वाचं आहे. आणि एंटरटेनमेंट असेल, बॉडी किपिंग फिट असेल, बरोबर आहे. आणि it is improve our nature, त्यासाठी सुद्धा ते असतं. ओके, त्यानंतर समरी रायटिंग वगैरे ते सोपं आहे. तुम्ही सरळ सरळ या ठिकाणी त्याचं टायटल देऊ शकता, main schools of classical dance, आणि त्यानुसार त्याच्यामध्ये भरतनाट्यम वगैरे there are four types of या पद्धतीने लिहून लिहू शकता. लेटर पण अगदी सोपं आहे, त्याच्याबद्दल जास्त मी चर्चा करणार नाही, जेवढे पॉसिबल आहे तेवढे सांगतो. Prepare from jumble sentence. Do you study every day? Yes, of course. How do you plan your study? I wake up, म्हणजे पहिल्यांदा हे येईल, नंतर हे येईल, नंतर how do you plan study येईल, आणि after that I wake up येईल. Do you like pet animals? Yes, I like pet animals. Why do you like pet animals? Because it is cute, it It is I like to play with it, त्याच्यासोबत मला खेळायला आवडतं. असे वेगवेगळे कारणं तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकतात. ओके, अर्ध्या मार्काचा प्रश्न एक दोन सेंटेन्समध्ये लिहिलं तरी काय अडचण नाही. इम्पॉर्टन्स ऑफ ट्री प्लांटेशन अतिशय सोपा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे. ट्री प्लांटेशनचं महत्त्वामध्ये तुम्हाला डायलॉग अतिशय सोपा त्या ठिकाणी आलेला होता. ओके, तुम्ही लिहिला असेल अशा अपेक्षा आहे. त्यानंतर स्पीच रायटिंगचा विषय पण फार सोपा आहे. Vegetables, the role of vegetables, better living, information transfer. त्याच्यामध्ये रमेश राधा, त्यांचं वय, त्यांचा क्लास, दोघंही इथं व्यवस्थित जर वाचलं लक्षात येईल. <clears throat> 16 वर्षाचे आहेत आणि त्यांचा वर्ग पण दहावीचा आहे. त्याच्यानंतर फेवरेट सब्जेक्ट दोघांचा काय दिलेलं आहे ते वाचू शकता तुम्ही. त्या ठिकाणी फेवरेट सब्जेक्टसुद्धा तुम्हाला लिहिता येईल. ओके, फेवरेट सब्जेक्टमध्ये तुम्हाला इथं दिल्याप्रमाणे लिहिता येईल. त्याचं वय पण त्या ठिकाणी लिहिता येईल. फेवरेट सब्जेक्ट सायन्स आहे राधाचा आणि या ठिकाणी <clears throat> याचा जो फेवरेट सब्जेक्ट आहे तो मॅथ्स आहे. या पद्धतीने तुम्हाला त्यांच्या हॉबीज, लाईक्स आणि गोल ऑफ लाईफसुद्धा त्या ठिकाणी लिहिता येतील. ओके, आणि डेव्हलप स्टोरीसुद्धा खूप सोपी होती आणि फाईव्ह डायड रोड ॲक्सिडेंट हा सुद्धा अगदी सोपा होता लिहिण्यासाठी. त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला, कशा पद्धतीने झाला, किती जण एक्सपायर झाले, वाचवलं, पुढील तपास काय चालू आहे, कोण्या कोण्या वाहनांचा, व्हेकलचा ॲक्सिडेंट झाला, ते तुम्हाला त्या ठिकाणी लिहिता येईल. ओके, आणि फायनली ट्रान्सलेशन जनरल म्हणजे सामान्य, जनरलचा आन्सर या ठिकाणी तुम्हाला लिहिता येईल. जनरल आहे, ज्याला आपण सामान्य म्हणतो. ओके, आगमन म्हणता येईल ह्याला, भिकारी म्हणता येईल. ओके, सन्मान, सन्मानार्थ, पॅराडाईज. ओके, ज्याला आपण या ठिकाणी स्वर्ग म्हणता येईल किंवा नंदनवनसुद्धा म्हणू शकता. हालचाल याला म्हणता येईल. त्याच्या पुढचे आहेत वाक्य, Plant more trees in the garden, उद्यानामध्ये जास्तीत जास्त झाडे लावा. Everyone should take care of trees, प्रत्येकाने झाडांची काळजी घ्यायला पाहिजे. Don't pluck the flowers, फुले तोडू नका. Save trees, save life, झाडे लावा, झाडे जगवा. Action speaks louder than words. Action speaks louder than words <clears throat> म्हणजे शब्दापेक्षा कृती जास्त बोलते. ओके, माईट is right, बळी तो कानपिळी. अशा पद्धतीनं आजचा पेपर होता. I hope सर्वांना सोपा गेला असेल. काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि don't take tension, पुढच्या पेपरची तयारी करा. All the best.